6 जून 1674 रोजी रायगडावर महाराष्ट्राचे हृदय सम्राट शिवाजी महाराज यांना राज्याभिषेक करण्यात आला. महाराज क्षत्रिय कुलवंतस छत्रपती शिवाजी महाराज झाले. हा जो थोरला समारंभ पार पडला त्याला आज 350 वर्षे होत आहेत. त्याप्रसंगी एखादे शिवचरित्र आपल्या हातून लिहिले जावे असे वाटणे अगदी स्वाभाविक होते. परंतु प्रश्न असा होता की आजवर इतकी शिवचरित्रे लिहिली गेली आहेत, तर त्यात आणखी एका शिवचरित्राची गरज आहे का? कारण खरोखर महाराजांवर बरेच लिखाण त्यांच्या मृत्यूपासून अखंड चालू आहे. अनेक परकीय आणि एतद्देशीय इतिहासकारांनी मराठ्यांचा इतिहास आणि शिवचरित्र लिहून महाराजांविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे. कास्मेद ग्वांदे या पोर्तुगीजाने 1695मध्ये पहिले शिवचरित्र लिहिले. हा महाराजांचा पहिला चरित्रकार त्यांच्या मृत्यूनंतर अवघ्या 15 वर्षांनी महाराजांचे चरित्र लिहून गेला. हा महाराजांचा समकालीन होता. त्याचे लिखाण अधिक विश्वासार्ह असण्याची शक्यता होती, परंतु त्याचे लेखन वरवर स्वरूप आहे. त्यानंतर कृष्णाजी अनंत सभासद हाही महाराजांचा समकालीन इतिहासकार, ज्याने 1694 ते 1697 या काळात सभासद बखर लिहिली. वास्तविक घटनांची घडल्याबरोबर नोंद करणे, पुराव्यांचा अभ्यास करणे, इतिहास लिहून ठेवणे हा मराठ्यांचा पिंडच नव्हे. मराठ्यांनी इतिहास घडविला पण लिहून ठेवला नाही. त्यामुळे आजही मराठ्यांचा इतिहास लिहिताना मोगल, इंग्रज, पोर्तुगीज आणि डच यांच्या पत्रव्यवहारांकडे आधारासाठी अवलंबून राहावे लागते. हाताच्या बोटांवर मोजता येण्याइतका मराठ्यांनी इतिहास लिहिला आहे, परंतु तो बखर स्वरूपाचा असून इतिहास घडून गेल्यावर 100-130 वर्षानंतर लिहिला असल्याने त्यावर विसंबून राहता येत नाही. 19व्या शतकापासून मराठ्यांच्या इतिहास संशोधकांची, इतिहासकारांची आणि इतिहास संकलकांची एक अखंड मालिकाच तयार झाली. एतद्देशीयांना इतिहास लेखनाचे महत्त्व पटत होते. त्यातही परकीय इतिहासकार Grant Duff, Robert Orme, Scott Waring, Thevenot, Carey हे अग्रेसर होते. अर्थात त्यांनी लिहिलेला इतिहास हा जेत्यांनी लिहिलेला असल्याने तारतम्याने स्वीकारावा लागतो. परंतु त्या काळात भारतीयांना मराठ्यांच्या जाज्वल्य इतिहासाचे आकर्षण वाटू लागले. सुरेंद्रनाथ सेन, यदुनाथ सरकार, डॉक्टर बाळकृष्ण यासारखे अमराठी आणि न्यायमूर्ती रानडे, मिरजेचे वासुदेव शास्त्री खरे, विष्णुशास्त्री चिपळूणकर, गो. स. सरदेसाई, वासी बेंद्रे यासारखे मराठी असे अनेक इतिहासकार होऊन गेले. ही मालिका आजपर्यंत अखंड चालू आहे. मध्यंतरी औंधचे राजे बाळासाहेब पंतप्रतिनिधी यांनी 1931 साली कैलाशवासी चिंतामणराव वैद्य यांच्याकडून Shivaji the founder of Maratha Swarajya हा ग्रंथ लिहून घेतला.
त्यानंतर दी. व्ही. काळे, सेतू माधवराव पगडी, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी अत्यंत मोलाचे योगदान दिले. कैलाशवासी ब. म. पुरंदरे तर शिवभक्तच होते. त्यांनी व्याख्यानातून शिवचरित्र प्रत्येक मराठी माणसापर्यंत पोहोचवण्याचे काम केले. या व्यतिरिक्त हजारो प्रसिद्ध अप्रसिद्ध लेखकांनी लहान मोठी शिवचरित्रे लिहिली आहेतच. यावरून एकच गोष्ट सिद्ध होते की इतिहास लेखन ही एक प्रदीर्घ लेखन प्रक्रिया आहे. रोज नवनवी साधने उपलब्ध होत असतात. जुन्या संशोधनाबाबत नव्याने नवीन चिकित्सा होत असतात. एखाद्या पूर्वीच्या पुराव्याचे अर्थ बदलत असतात. त्यामुळे शिवचरित्र भविष्यातही हजारो वर्षे लिहिले जाणार आहे. शिवचरित्र हे एक चिरतरुण काव्य आहे. हा विचार मनात पक्का झाला आणि आणखी एका शिवचरित्राची भर पडणार हे नक्की झाले. 6 जून 2023 रोजी लिहायला सुरुवात करून गणेश चतुर्थी दिनांक 19 सप्टेंबर 2023 रोजी निश्चयाचा महामेरू हे शिवचरित्र लिहून पूर्ण झाले. या शिवचरित्रात त्यातील आश्चर्यकारक आणि चमत्कारक वाटावे अशा प्रसंगाच्या वर्णनाचा मोह टाळून शिवाजी महाराजांना जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. बहुतेक वेळा लेखक या आश्चर्यकारक घटनांनी इतका प्रभावित होतो की आग्र्याहून सुटका, पावनखिंड यासारखी स्वतंत्र पुस्तके लिहिण्याचा मोह त्याला आवरता येत नाही. त्यातून या घटना अजरामर होतात. पण शिवाजी महाराजांचे अलौकिक गुण समाजापुढे येणे खंडित होते. त्यामुळे याचे भान ठेवून या शिवचरित्रात शिवाजी हा जाणता राजा कसा होता हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. शिवप्रेमी वाचक या निश्चयाचा महामेरूचे स्वागत करतील अशी आशा करतो. लेखक महेश श्री गुप्ते. शिवपूर्व काळ. महाराष्ट्राचा भौगोलिक विचार केला तर महाराष्ट्राचा मध्यभाग हा डोंगराळ सह्याद्रीने व्यापलेला आहे. सह्याद्रीच्या पश्चिमेस असणारी समुद्र किनारपट्टी कोकण म्हणून ओळखली जाते. पूर्वेस विस्तीर्ण पठार आहे. या सर्व प्रदेशावर सातवाहनापूर्वी सम्राट अशोकाचे साम्राज्य होते. त्याचे पुरावे म्हणजे सोपारा येथील अशोकस्तंभ आणि सापडलेला शिलालेख, तसेच भुईगाव येथील शिलालेख सांगता येतात. सम्राट अशोकाच्या कारकिर्दीत या भागात बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होत होता. त्यानंतर याच भागावर सातवाहन राज्यकर्त्याचे राज्य आले. सातवाहनानंतर कच्चुरी, वाकाटक आणि चालुक्य घराणी काही वर्षे राज्य करीत होती. सन 1750 नंतर राष्ट्रकूटांची सत्ता आली. राष्ट्रकूटांतर्फे शिलाहारांची आणि मग अपराजित यांचे राज्य होते.
राष्ट्रकुटाच्या कारकिर्दीत महाराष्ट्रावर भरभराटीचा काळ होता. सोमेश्वर हा उत्तर कोकणाचा शेवटचा शिलाहार राजा होता. तेव्हा दक्षिणेकडे विस्तीर्ण पठारावर कल्याणीच्या चाकुल्याची व त्यानंतर देवगिरीच्या यादवांची सत्ता होती. शिवजन्माच्या आधी 350 वर्षे महाराष्ट्रात सुख होते, सुबत्ता होती. महाराष्ट्रात सोन्याचा धूर निघत होता. ही संतांची भूमी होती. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपानदेव, मुक्ताई, नामदेव असे अनेक संत या भूमीत होते. उभा महाराष्ट्र तृप्त होता, भक्तिरसात नाहून निघत होता. देवगिरीला यादवांचे राज्य होते. राज्य हिंदू होते आणि ते राजे महाराष्ट्राचे रक्षण करण्यास सक्षम होते. पण दूर दिल्लीला सुलतान घराणी होती. खिलजी, तुगलक, सय्यद, लोदी अशी घराणी दिल्लीहून अनिर्बंध कारभार करत होती. 1294 मध्ये अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरीवर स्वारी केली. रामदेवराव यादव हा देवगिरीच्या किल्ल्यावर होता. त्याचा मुलगा हा शंकरदेव हा सैन्य घेऊन राजधानी देवगिरीपासून दूर गेला होता. रामदेवराव घाबरला नाही. तो अपुऱ्या फौजेनिशी अल्लाउद्दीनशी लढला. शौर्याने लढून सुद्धा रामदेवरावाचा पराभव झाला. त्याने खिलजीशी तह करून त्याला प्रचंड संपत्ती दिली. खिलजी दिल्लीत परत जाणार होता. तोच शंकरदेव ससैन्य परत आला. त्याच्याजवळ देवगिरीची प्रचंड फौज होती. अल्लाउद्दीनला पराभव स्वच्छ दिसू लागला. त्याने जिहाद म्हणजे धर्मयुद्ध पुकारले. या युद्धात जिहाद पुकारल्याने शंकरदेवचा पराभव झाला. शंकरदेवने पुन्हा तह केला. तहात खिलजीला करोडोची संपत्ती, सोने, जवाहिरे, मोते द्यावी लागली. संपत्तीचा लोभी खिलजी दिल्लीला परत गेला. जाताना त्याने देवगिरीवर अमाप खंडणी लादली. पुढे 1307 मध्ये रामदेवरावाने खिलजीला खंडणी देण्याचे नाकारले. पुन्हा युद्ध झाले. रामदेवरावचा पराभव झाला. रामदेवरावला दिल्लीत नेण्यात आले. 1309 मध्ये शंकरदेवने खिलजीची सत्ता झुगारली. पुन्हा युद्ध झाले. शंकरदेवचा पराभव झाला. 1398 मध्ये हरपालदेवने तेच केले. त्यामुळे त्याचाही पराभव झाला. प्रचंड लूट केली गेली. 1320 मध्ये खिलजीची सत्ता गेली. दिल्लीला तुगलक घराणे सत्तेवर आले. त्यांची सत्ता 1347 पर्यंत महाराष्ट्रावर होती. 1347 पासून महाराष्ट्रात बहामनी सत्ता आली. या सत्तेने महाराष्ट्र व्यापला होता. पण 1484 पासून बहामनी राज्याची उतरती कळा सुरू झाली. बहामनी साम्राज्याचे 5 तुकडे पडले.
एलिचपूरची इमादशाही 1484, बिदरची बरीचशाही 1492, अहमदनगरची निजामशाही 1489, विजापूरची आदिलशाही 1489, पाचवी शाही गोवळकोंड्याची कुतुबशाही असे बहामनीचे 5 तुकडे पडले. या 5 शाह्यांपैकी कुतुबशाही महाराष्ट्राबाहेर होती, परंतु या 4 शाह्या आणि खानदेशातील फारुखशाही अशा 5 शाह्यांनी पूर्ण महाराष्ट्र व्यापला होता. शिवाय दिल्लीला मोगल होतेच. या सर्व सत्ताधीशांचे अनेक राज्यकर्ते झाले, परंतु ते सारे विलासी, कपटी आणि महाराष्ट्रीय रयतेवर अन्याय करणारे होते. स्वतःच्या विलासासाठी महाराष्ट्राची आर्थिक लूट करीत होतेच, पण आई बहिणींची अब्रूही लुटली जात होती. मग अशा दुर्दशा झालेल्या महाराष्ट्रात मराठे नव्हते का, असा प्रश्न पडेल. तर अनेक मराठी घराणी, सरदार, वतनदार, मनसबदार, जमीनदार होते, पण ही सारी मंडळी सभोवतालच्या मुस्लिम सत्तांच्या कच्छपी लागली होती. सत्तेपुढे अन्यायविरुद्ध आवाज उठवण्याची त्यांची शक्ती नष्ट झाली होती. त्यांना इच्छाही होत नव्हती. बादशहाने केलेला अपमान त्यांना अपमानच वाटत नव्हता. हीच माणसे बादशहासाठी लढत होती, मरत होती. आपली वतने पिढ्यानपिढ्या सुरक्षित राहावी यासाठी आपापसात भांडत होती. पिढ्यानपिढ्याचे वैर करत होती, पण बादशाहपुढे नतमस्तक होत होती. त्यांना होरपळणाऱ्या रयतेची कणव येत नव्हती. मराठा सरदारांच्या आपापसातील भांडणांची अनेक उदाहरणे आहेत. त्यातील एक प्रसंग पाहू. एकदा निजामशहाचा दरबार संपवून सर्व सरदार आपापल्या मुक्कामी जाण्यासाठी निघत होते. सर्व सरदारांना घरी जाण्याची घाई असल्याने राजवाड्याबाहेर बरीच गर्दी झाली होती. प्रत्येक सरदारांचे नोकर आपापल्या मालकाला गर्दीत शोधून घरी घेऊन जात होते. काही सरदार पुढे निघूनही गेले होते. सिंदखेडचे लखुजी जाधवराव हे असेच पुढे गेले होते. तेवढ्यात एक बातमी आली की खंडागळे सरदारांचा हत्ती बिथरला असून सैरा वैरा पळतो आहे. त्याच्या सोंडेच्या प्रहाराने आणि पायदळी तुडवल्याने अनेक लोक जखमी होत आहेत. त्या हत्तीचा माहूत हत्तीला आवळण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे, परंतु चवताळलेला हत्ती माहुताला दाद देत नव्हता. हत्तीच्या या माऱ्यात लखोजी जाधवरावांचे काही सैनिक प्राणास मुकले होते. झाल्या प्रकाराने जिजाबाईंचे बंधू दत्ताजी जाधवराव चिडले आणि खंडागळेंच्या हत्तीवर चालून गेले. जाधवरावांचे नुकसान बरेच झाल्याने त्यांची चीड योग्य होती. दत्ताजी जाधवराव हत्तीवर चालून जात आहे हे पाहून शहाजी राजांचे चुलते बंधू संभाजी भोसले आणि खेळोजी राजे हत्तीच्या रक्षणासाठी धावले. भोसले बंधू दत्ताजीला ओरडून सांगत होते की हत्तीला मारू नका, पण दत्ताजी जाधवराव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याने हत्तीची सोंडच कापली.
आणि दत्ताजी संभाजी भोसलेवर तुटून पडला. दोघात अटीतटीची झुंज झाली. दोन्ही पक्षाचे लोक एकमेकांना भिडले. राजवाड्याबाहेर रणकंदन माजले. या गर्दीत संभाजी भोसलेच्या हातून दत्ताजी जाधवराव मारला गेला. ही बातमी पुढे मुक्कामावर गेलेल्या लखुजी जाधवरावाला कळताच ते माघारी फिरले. लखुजी पुत्रशोकाने पेटून उठले होते. त्यांनी प्रथम जावई शहाजी राजांच्या खांद्यावर वार केला. शहाजी राजे जमिनीवर कोसळताच लखुजीरावांनी आपला मोर्चा संभाजीकडे वळवला. एका घावात लखुजीरावांनी संभाजी भोसले यास ठार करून पुत्र दत्ताजीच्या मृत्यूचा सूड घेतला. एका क्षुल्लक कारणासाठी निजामशाहीच्या दारात जाधवरावांचा मुलगा दत्ताजी आणि शहाजी राजांचा चुलत भाऊ संभाजी मरून पडले होते. पुढे हे भोसले जाधवराव घराण्यातले वैर अनेक वर्षे चालले. जिजाबाईंचे माहेर सुटले. त्यानंतर 1624च्या 31 ऑक्टोबरला भातवडीची लढाई झाली. आदिलशाही आणि मोगल फौजा एक होऊन निजामशाहीवर चालून आल्या होत्या. अहमदनगरजवळ भातवडी येथे हे युद्ध झाले. या युद्धात निजामशाहीच्या रक्षणार्थ शहाजी राजे, त्यांचे भाऊ शरीफजी राजे, विठोजी राजांचे सर्व पुत्र नाईक निंबाळकर, विठोजी काटे, हंबीरराव चव्हाण, पिंगळे असे अनेक मराठा सरदार लढत होते. भातवडीची लढाई 3 मुस्लिम सत्ताधीशात झाली, पण लढत होते मराठे आणि मरतही होते मराठेच. या युद्धात शहाजी राजांचे बंधू शरीफजी धारातीर्थी पडले होते. युद्धाचा खर्च वसूल करण्यासाठी मराठी मुलुखावर पट्टी बसवण्यात आली. मराठ्यांवर केवढा हा अन्याय होता. मराठ्यांनी लढायचे, मराठ्यांनी मरायचे. लढाईचा खर्च मराठ्यांनीच द्यायचा. न दिल्यास विना चौकशी तुरुंगवास. न्याय मिळण्याचीही सोय नव्हती. मुलूख मराठ्यांचा, हाल मराठ्यांचे. हिंदूंची देवळे पाडून त्या ठिकाणी मशिदी बांधणे चालू होते. नाशिक येथील नारायण मंदिर पाडून तेथे मशीद उभी राहिली. 2 जून 1629 रोजी मोगलांनी पिंपळगाव पिसे हे गाव लुटले. बायका मुलींची अब्रू घेतली. हे सारे सर्रास चालू होते. पण हिंदूंच्यात एकी नव्हती. कोणाला चीड येत नव्हती. लढाया होत होत्या मराठी मुलखात. शेतकऱ्यांची उभी पिके घोड्यांच्या टापांखाली चिरडली जात होती, लुटली जात होती. संपूर्ण बहुजन समाज मरगळला होता. महाराष्ट्रावर अशी सुलतानी संकटे येतच होती. त्याचबरोबर अस्मानी संकटही होतेच. महाराष्ट्रात 1396 ते 1408 अशी 12 वर्षे दुष्काळ होता. हा आजवरचा सर्वात मोठा दुष्काळ. सर्वत्र धान्याची वानवा होती. शेत ओसाड पडली होती. माणसे घरदार मोडून परांगदा होत होती. जी होती त्यांच्यावर आपलीच गुरेढोरे मारून खाण्याची वेळ आली होती. 1-2 वर्षे दुष्काळ तर महाराष्ट्रावर नेहमीच असे. शिवजन्माआधी 1629-30 मध्ये 2 वर्षे महाराष्ट्रात दुष्काळ होता.
सुलतानी आणि अस्मानी संकटात पिचलेला महाराष्ट्र, त्यात वारंवार होणाऱ्या लढाया आणि सत्तांतरे, सैनिकांकडून होणारी रयतेची लूट, कुठेच आशेचा किरण दिसत नव्हता. असा महाराष्ट्र शिवजन्मापूर्वी होता.